नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. आज दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गुडचे नांदुरा शहराध्यक्ष युवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी श्री मुकेश अशोक वाकोडे यांनी दिले. माननीय तहसीलदार साहेब नांदुरा यांनी लेखी निवेदन. विषय: नांदुरा तालुक्यामधील बरेच तलाठी आपल्या हलक्यावर न राहता नांदुरा येथे आपले कार्यालय बनविले आहे. त्यांनी आपल्या हलक्यावर मुख्यालयी जाऊन काम करण्याबाबत उपरोक्त विषयास अनुसरून आपणास विनंती करण्यात येते की आपले नांदुरा तालुक्यामधील बरेच तलाठी हे आपल्या हलका किंवा मुख्यालय येथे न जाता नांदुरा येथे आपले काम करीत असतात. त्याच्या कामाविषयी कुठलीही तक्रार नाही. परंतु शासनाने फक्त तहसील कार्यालय तालुक्याच्या ठिकाणी निर्माण केले आहे व मंडळ अधिकारी व तलाठी कार्यालय हे हलक्याप्रमाण रचना करून दिलेली आहे. तसेच त्या हलक्यामध्ये नवीन कार्यालय बांधकाम करून दिलेले आहे. काही ठिकाणी नसेल पण बऱ्यापैकी काम पूर्ण झालेले आहे. याच्या मागचा शासनाचा उद्देश आहे की शेतकरी यांना सेवा देणे, त्याची कामे त्याच्या राहत्या ठिकाणाच्या गावाच्या जवळ व्हावी, त्यांना जास्त वेळ लागणार नाही. परंतु आपल्या तालुक्यामधील बरेच तलाठी आपल्या हलका किंवा कार्यालय येथे न हजार न राहता नांदुरा या ठिकाणी त्यांनी आपले कार्यालय थाटले आहे. त्यामुळे सर्व गावोगाच्या शेतकऱ्यांना नाहक त्रास होती. साधा सात छेद बारा जरी त्यांना प्यायचा म्हटला तरी त्यांना तालुक्याच्या ठिकाणी जावं लागत आहे. आता शेतकऱ्याची पीक कर्ज घेण्यासाठी लगबग सुरू असून त्यासाठी त्यांना सात छेद बारा आठ ची आवश्यकता आहे. त्यांना ही कागदपत्रे त्यांना सहज मिळावी त्यासाठी आपले तलाठी मुख्यालयी असणे गरजेचे आहे आणि हाच शासनाचा उद्देश आहे असे मला वाटते. तो सफल व्हावा असे जर तुम्हाला वाटत असेल तर आपण आपल्या अंतर्गत असणारे जे तलाठी मुख्यालयी हजर राहत नाही त्या तलाठ्यांना आपल्या स्थारावरून आदेश देणे गरजेचे आहे. अन्यथा सर्व शेतकरी मिळून लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करतील. त्या आंदोलनाची सर्व जबाबदारी तहसीलदार म्हणून आपली असेल.